नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट दोनने घरफोडी चोरी करणाऱ्या सराईताला जेरबंद केलंय. नाशिक शहरात व परिसरात घडणाऱ्या घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करण्यासाठी तसेच गुन्हेगारीवर वचक राहण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला आदेश दिले. या अनुषंगाने एकतीस जुलै रोजी गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, शंकर काळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. रेकॉर्डवरील गुन्हेगार अजय वाघेला, राहणार सिन्नर फाटा, नाशिक याने शहरात घरफोडी केलेल्या असून त्याच्याकडे खूप सोने आहे. सदरचे सोने विकून तो पिकअप गाडी घेणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांनी खात्री करून कारवाई करण्याचे आदेश दिले. या आदेशानुसार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे, प्रकाश भालेराव, शंकर काळे, सुनील आहेर यांनी सिन्नर फाटा मनपा दवाखान्याजवळ उभ्या असलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगार अजय राजू वाघेला, सध्या राहणार गामणे मळा, मखमलाबाद शिवार, नाशिक याला सापळा रचून ताब्यात घेतलं. वाघेला याला घरफोडीबाबत विचारपूस केली असता त्याने नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील उपनगर इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे अनेक गुन्हे केल्याची कबुली दिली. यावरून नाशिक शहरातील तीन घरफोडी सारखे गंभीर गुन्हे उघडकीस आणून त्याच्याकडून एकवीस तोळे सोने हस्तगत करून बारा लाख आठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुढील कारवाईसाठी आरोपीला उपनगर पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलाय. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एककडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे, बाळू शेळके, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, शंकर काळे, गुलाब सोनार, संजय सानप, सुनील आहेर, प्रकाश बोडके, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, विजय वरंदळ, वाल्मिक चव्हाण, पोलीस हवालदार प्रवीण वाड वानखेडे, जितेंद्र वजिरे यांनी पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.